नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. अक्षय तृतीया जवळच आहे, तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. याआधी आपण अक्षय तृतीया विशेष दोन रेसिपी पाहिल्या. एक म्हणजे खानदेशी पद्धतीची पारंपरिक सांजोरी आणि दुसरी आपण पाहिली अक्षय तृतीया विशेष 1 ते 1.5 तासात तयार होणारी सागरसंगीत थाळी. दोन्ही रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आज सुद्धा आपण अक्षय तृतीया विशेष एक पारंपरिक थाळीच बनवणार आहोत. जास्त पसारा किंवा जास्त वेळ वाया न घालता भरपूर टिप्स सोबत ही थाळी तुम्हाला दाखवलेली आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
तर आपण इथे सर्वप्रथम 1 कप हरभरा डाळ घेतली आहे, म्हणजेच चणा डाळ. 2 ते 3 वेळा हिला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुण्याआधी एका कुकरमध्ये ज्या कपने डाळ मोजली त्या कपने 3 कप पाणी घेणार आहोत. आणि दुसऱ्या बाजूला पाहू शकतात दुसरा कुकर तुम्हाला दिसतोय, त्यामध्ये मी डाळ भाताचा कुकर लावलेला आहे. भरपूर वेळा दाखवला आहे म्हणून आत्ता दाखवत नाहीये. 3 कप पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झालं त्यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची, जास्त नाही, आणि थोडंसं तेल घालायचं आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, डाळ यामध्ये घालायची. डाळीमध्ये थोडीशी हळद घातली की रंग छान येतो आणि तेल घातल्याने डाळ मऊसूत शिजते, कुकरच्या झाकणाच्या बाहेर पाणी येत नाही. छान असं ढवळून घ्यायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याशिवाय कुकरचं झाकण लावायचं नाही. डाळीला छान उकळी आली आहे. आता झाकण लावून मंद आचेवर मी 5 शिट्ट्या करून घेईल आणि कुकर गार होऊ देईल. तुम्ही तुमच्या कुकरनुसार शिट्ट्या करून घेतल्या आणि डाळ शिजवून घेतली तरीही चालेल. आता डाळ शिजते तोपर्यंत एक वाटण करायचं आहे. आज स्वयंपाक करताना मी कांदा आणि लसूण वापरणार आहे. तुम्ही हवं तिथे कांदा आणि लसूण स्किप करू शकतात. कांदा आणि खोबरं आपण भाजायला ठेवलं आहे, तोपर्यंत अर्धा किलो आंबे मी पाण्यात टाकले म्हणजे चीक वगैरे निघेल. आज आपण आंब्याचा रस वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. ना मिक्सर वापरायचा आहे ना पिळून करायचा आहे. मस्त ट्रिक आहे, पुढे पाहालच. कांदा आणि खोबरं आपलं मस्त भाजलं जातं आहे. तुम्हाला कांदा खोबरं दोन्हीही हवं तर तव्यावर भाजू शकतात, पण मी या पद्धतीने भाजून घेते, जास्त मस्त आणि स्मोकी फ्लेवर येतो. तर छान असं खोबरं उलटून पलटून सगळ्या बाजूने भाजून घेतलंय. कांदा आरामात भाजत राहतो. त्यानंतर एक टोमॅटोसुद्धा मी वरची साल अशी मऊ होईपर्यंत भाजून घेणार आहे. तव्यावर भाजत असाल तर टोमॅटो चिरून तव्यावर परतून घेतला तरीही चालेल. आता बरेच जण म्हणतात की गॅसवर कशाला भाजते, सेफ नाही आहे. वांग्याचं भरीत करताना आपण वांगं भाजतोच ना, ज्यांना नाही आवडत त्यांनी असं नाही भाजलं तरीही चालेल. आवडत असेल तर कधी कधी स्मोकी फ्लेवर जास्त हवा आहे तर भाजू शकतात. टोमॅटोसुद्धा भाजला आहे. आता कांदा आपण भाजू द्यायचा आहे, तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. स्वच्छ चाळून घ्यायचं, पीठ बारीक असावं. मला मैद्याच्या पोळ्या अजिबात आवडत नाही, मी मैदा कधीच घालत नाही पुरणपोळी करताना. सुजीच्या चाळणीने गाळून घ्यायचं किंवा वस्त्र गाळ करून घ्यायचं. 2 कप गव्हाचं पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि पाणी घालून चपातीच्या कणकेसारखी कणिक मळून घ्यायची आहे.
खूप जास्त पातळ नको आणि खूप घट्ट नको, चपातीला करतो तशीच. जास्त तिंबून वगैरे घेण्याची, वेळ वाया घालवण्याची काहीच गरज नाही आहे. छान अशी कणिक आपण मळून घेणार आहोत. नुसती ओलवूनच घ्यायची आहे, जास्त काही मेहनत यावर घ्यायची नाही आहे. तुम्ही जर कधी मैदा घालून पुरणपोळ्या करत असाल तर एकदा माझ्या पद्धतीने पीठ मळून पुरण तयार करून पहा, किती परफेक्ट पोळ्या होतील. पीठ छान मळून झालंय, त्यावर अगदी 2 चमचे पाणी लावायचं, जास्त नाही. कणिक छान तिंबली जाईल, तार वळली जाईल. झाकून पुढची तयारी करेपर्यंत हिला मुरण्यासाठी ठेवूया. पुरणाच्या डाळीचा कुकर झालेला आहे, डाळ परफेक्ट शिजलेली आहे. डाळ भिजवलेली नव्हती म्हणून आपण 1 कप डाळीसाठी 3 कप पाणी घातलंय, म्हणजे कटाचं पाणीसुद्धा मस्त निघतं. तर डाळ आपण एक 5 मिनटं चाळणीवर काढून ठेवूया, म्हणजे येळवणीचं कटाचं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं निथळेल, मग आपलं पुरण पातळ होत नाही. आज आपण गुळाचं पुरण करणार आहोत. पुरणाच्या डाळीचं पाणी निथळतंय तोपर्यंत कटाच्या आमटीचं वाटण करूया. आपण जो कांदा भाजून घेतलाय तो, कोथिंबीर आहे, त्याचसोबत 5-6 लसूण पाकळ्या, आलं आहे. आल्याचं साल काढून वापरायचं नाही तर कटाच्या आमटीच्या वर आल्याचं साल तरंगतं आणि ते चांगलं वाटत नाही. त्यानंतर जो टोमॅटो भाजला होता त्याचं साल लगेच निघालं, ते काढून टाकलं, काप करून घालायचं आहे. जे खोबरं भाजलं होतं त्याचंसुद्धा काप करायचं आहे. हवं तर कांदा लसूण इथे स्किप करा. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून मस्त असं वाटण करून घेतलं. आता आधी आपण पुरणाला चटका देऊया. ज्या कुकरमध्ये डाळ शिजवली होती त्यामध्येच पाणी निथळलेली ही शिजवलेली डाळ मी काढते. सणाच्या दिवशी मी अजिबात जास्त भांड्यांचा पसारा करत नाही, कारण भरपूर कामं असतात. 1 कप चणा डाळ होती तर 1च कप बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. समप्रमाणात घेतलं की चव आहा अप्रतिम होते. गॅस मी मोठा ठेवला आहे. गूळ व्यवस्थित डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा. गूळ जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आणि मिक्स करत असताना डाळ थोडी थोडी मॅशसुद्धा करत राहायची, म्हणजे पुरण वाटताना जास्त कष्ट घ्यावे लागत नाही. 90% पुरण इथेच वाटलं जातं. याआधी मी तुम्हाला साखरेची पुरणपोळी कशी करायची आणि तेही पुरण न वाटता कशी करायची ते दाखवलं आहे. रेसिपी पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. संपूर्ण कांदा लसूण विरहित ती पुरणपोळीची थाळी आहे, हवी तर पाहू शकतात. आता गूळ बारीक चिरूनच घ्यायचा, म्हणजे पटकन विरघळला जातो. व्यवस्थित मी सतत मिक्स करते. गूळ आता विरघळलेला आहे. गॅस कमी करते आणि पुरणाला चटका देऊन घेते. आपल्याला माहीत आहे चमचा किंवा कालथा व्यवस्थित उभा राहत नाही तोपर्यंत पुरणाला चटका द्यायचा, म्हणजे पुरण परफेक्ट शिजतं. मध्ये मध्ये तळापासून मिक्स करत राहायचं, एकदा चमचा फिरवत राहायचा, म्हणजे पुरण तळाला चिकटत नाही. आता आपल्या पुरणाला चटका दुसऱ्या बाजूच्या गॅसवर ठेवून आपण देऊया. मध्ये मध्ये आपण त्याला मिक्स करत राहूया तळापासून, पण एका साईडला आपण कटाच्या आमटीला फोडणी देऊया. सणाच्या दिवशी आपल्याला अशीच भरभर कामं करावी लागतात.
कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलंय. तेल अजिबात गरम झालेलं नाही तेव्हाच त्यामध्ये 1.5 चमचा मी काळा मसाला घालते. तुम्ही आवडीप्रमाणे कुठलाही घाला. त्यानंतर रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर घालते. तेल गार असताना मसाले घालायचे. तेल हळूहळू गरम होतं, मसाले छान परतले जातात, रंग आणि फ्लेवर रिलीज करतात. कटाच्या आमटीचा रंग आणि चव अप्रतिम येते. तेल हलकंसं गरम झालं लगेच आपलं वाटण घालायचं. जास्त गरम करू नका, मग ते करपलं जाईल आणि तुम्ही म्हणाल की आरती तुझ्यामुळे आमची आमटी बिघडली. आरतीने सांगितलं होतं हलकं हलकं तेल गरम झालं की लगेच वाटण घालायचं. मस्त असं वाटण घातलंय. आपण डायरेक्ट भाजलंय ना त्यामुळे स्मोकी फ्लेवर मस्त येतो जबरदस्त. आता हे वाटण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. शेजारी आपलं पुरणाला चटका देण्याचं काम सुरू आहे, त्याला विसरायचं नाहीये, तळापासून मध्ये मध्ये मिक्स करायचं. आमटीमध्ये कढीपत्ता आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर स्किप करा. पुरणसुद्धा होतंय आणि इथे कटाच्या आमटीचा मसालासुद्धा छान परतला जातोय. तर मस्त इथे पाहू शकतात मी मध्ये मध्ये पुरणाला मिक्स करून घेते. तळाला माझं पुरण अजिबात चिकटलं नव्हतं आणि मस्त मऊसूत पुरण झालं होतं, चवसुद्धा अप्रतिम होती. सणाच्या दिवशी अशीच आपली गडबड असते, भरभर कामं करायची असतात. आज मी कुठलीही सुकी भाजी करणार नाही आहे. तुम्हाला करायची असेल तर तुम्ही डाळ भातासोबतच बटाटा वगैरे लावून द्यायचं, जास्त झंझट करायची नाही. इथे मस्त आपलं वाटण तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, झाकून 2-3 मिनटं परत तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. वाटण छान परतलंय, घरभर घमघमाट पसरलेला आहे आणि त्यामध्ये आता जे कटाचं किंवा येळवणीचं पाणी म्हणत असाल, डाळ शिजवल्यानंतर उरलेलं ते पाणी घालायचं. छान एकजीव करायचं आणि आता वरतून कोमट किंवा गरम पाणी घालायचं आहे. आमटी किती पातळ दाटसर हवी आहे त्यानुसार. बऱ्याच जणांना आमटी खूपच पातळ आवडते, काहींना खूप घट्ट आवडते, मला मध्यम आवडते. मध्यमच आमटी जास्त छान लागते, खूप पातळसुद्धा चांगली लागत नाही आणि घट्ट तर नकोच. तर छान मी पाणी घालून घेतलं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, छान ढवळून घ्यायचं. उकळी आली की गॅस कमी करून मंद आचेवरती 5-7 मिनटं कटाची आमटी उकळून घ्यायची. पुरणाला परफेक्ट चटका देऊन झालेला आहे, घमघमाट पसरलेला आहे पुरणाचा. चमचा उभा करून पाहायचा, असा परफेक्ट उभा राहतोय, पडत नाहीये, म्हणजे पुरण व्यवस्थित तयार झालंय. गॅस बंद करायचा. त्यामध्ये पाव चमचा वेलची पूड आणि गूळ आहे म्हटल्यावर जायफळ तर असायलाच हवं, म्हणून थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. पुरणाची चव अप्रतिम लागते. माहीत आहे मला बरेच जण करत असाल, पण जे करत नाहीये त्यांच्यासाठी ही टीप आहे. जिथे साखर तिथे वेलची आणि जिथे गूळ तिथे जायफळ असायलाच हवा. व्यवस्थित एकजीव करायचं आहे आणि लगेच पुरण वाटायला घ्यायचं. पुरण गरम गरम असताना वाटलं की काम आपलं सोपं होतं, भरभर वाटलं जातं. ही पुरण गाळण्याची चाळणी आहे, तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर ते वापरा, वेळ असेल तर हाताने पाटा वरवंट्यावर वाटा आणि पहा ती पुरणपोळी काय तयार होईल. पण आता माझ्याकडे नाही आहे पाटा वरवंटा. तर छान असं आपण पुरण वाटून घेऊया. वाटताना असा उंच ग्लास किंवा पेला घ्यायचं, म्हणजे आपल्याला पकडायला सोपं जातं आणि भरभर पुरण वाटता येतं.
तर याच पद्धतीने मी आता संपूर्ण पुरण वाटून घेते. याआधी मी तुम्हाला पुरण न वाटता साखरेपासून पुरणपोळी कशी करायची तेही डाळ भिजवून पुरण कसं शिजवायचं ते सगळं दाखवलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. पुरण छान वाटून झालं आहे, मस्त मऊसूत आणि छान असं पुरण तयार झालं आहे. याला फॅनखाली किंवा वेळ असेल तर असंच थोडा वेळ गार करून घेऊया. गरम गरम पुरणाच्या पोळ्या करायच्या नाही. मस्त अशी तर्रीदार लाल भडक आणि चमचमीत अशी कटाची आमटी तयार आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपण जे पुरण वाटलं होतं त्यामधलं थोडंसं पुरण घालायचं आहे. आमटी किती कमी जास्त आहे त्यानुसार इथे मी अर्धा चमचा घातला आहे. पुरण घातल्याने चव अप्रतिम लागते. आमटी तयार झाली. आता आंब्याचा रस करूया. तर आंब्याचा रस करताना जर अचानक लाईट गेली आणि पिळूनसुद्धा रस करायचा नाही आहे तर काय करायचं, मी आहे ना दाखवते छानशी रेसिपी. तर आज आपल्याला मिक्सरला लावूनसुद्धा रस करायचा नाही आहे आणि पिळूनसुद्धा करायचा नाही आहे. आंबे स्वच्छ धुवून घेतलेले, त्यांचे काप करून घ्यायचे. मागच्या बाजूने आणि पुढच्या बाजूने दोन मोठे काप काढायचे आणि हे कडेचे. आंब्याचा जास्तीत जास्त गर काढून घेण्यासाठी कधीही कोयीच्या अगदी जवळून कट करायचं, म्हणजे संपूर्ण गर निघतो. त्यानंतर घरात अशी चाळणी असते किंवा आपण पुरण वाटलं ती तर आहेच ना, त्यावर अशी ही फोड ठेवायची, वरतून दाब द्यायचा, मध्ये बोटाने प्रेस करायचा आणि चांगला असा रस काढून घ्यायचा. या पद्धतीने रस जर केला तर रस बराच वेळ काळासुद्धा पडत नाही, कारण मिक्सरची हीट लागलेली नसते. चवीलासुद्धा मस्त लागतो आणि झटपट होतो. आता आपण भरपूर स्वच्छतेने आंबा पिळून छान असा पारंपरिक रस करत असतो, पण घरात जर लहान मुलं असतील तर लगेच म्हणतात, आई तू असं काय रस करते गं, मी अजिबात खाणार नाही बरं का. आणि नंतर मग मोठे झाल्यावर त्यांना त्याच रसाची आठवण येते. पण आता कोण समजवणार, समजवत बसण्यापेक्षा अशा ट्रिक वापरायच्या. मस्त असं आपण संपूर्ण गर चाळणीवर गोल फिरवून काढून घेणार आहोत. कोयचासुद्धा काढून घ्यायचा, जास्त वेळ अजिबात लागत नाही. हे 3 आंबे करायला मला मोजून 3 ते 4 मिनटं लागले असणार आहे. एकसारखा मऊसूद दाटसर रस होतो. ज्यांना मिक्सरचा रस आवडत नाही पण छान मऊसूद दाटसर रस हवा आहे, गुठळ्या नसलेला, या पद्धतीने करा, अगदी दाटसर होतो. तर पाहू शकतात रस मस्त तयार झालेला आहे, एकसारखा स्मूथ झाला आहे आणि जास्त वेळ अजिबात लागलेला नाही, गरसुद्धा वाया जात नाही. आता आंबा किती आंबट गोड आहे त्यानुसार साखर घालायची. माझा आंबा थोडासा आंबट होता म्हणून मला साखर थोडी जास्त घालावी लागली आहे. पुरणपोळी आहे, रस थोडा कमीच गोड करायचा. आता माझ्याकडे वेळ आहे, पोळ्या करेपर्यंत साखर विरघळली जाईल. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही पिठी साखर घाला आणि पोळ्यांसोबत रस थोडा पातळ हवा असतो आपल्याला, पोळी खाता यावी म्हणून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला मी दूध घातलं आहे. तुम्ही आवडेल दूध पाणी काही घालू शकतात. आता थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देते म्हणजे गार होईल आणि साखरसुद्धा तिचं काम करत राहील.
आता आपल्याला पोळ्या करायच्या आहेत, तर पोळ्यांचं कणिक जे आपण तिंबण्यासाठी ठेवलं होतं पाणी घालून परफेक्ट तिंबलेलं आहे, छान तार वळली गेलेली आहे. पीठ आधी चपातीच्या कणकेसारखं मळायचं, खूप पातळ करायचं नाही, घट्ट तर ठेवायचंच नाही. थोडंसं पाणी लावून ठेवायचं म्हणजे छान तिंबलं जातं, आपल्याला मळत बसण्याचा वेळ आपला तो वाचतो. त्यानंतर एकसारखं करायचं, चमचाभर तेल घालायचं, तेल घालून 1-2 मिनटं मळायचं किंवा पिठामध्ये संपूर्ण तेल ॲब्झॉर्ब होईपर्यंत मळायचं, म्हणजे झटपट आपलं पीठ मळून होतं. जास्त तेलसुद्धा वापरायची गरज नाही. मैदा तर नकोच नको, मैद्याच्या पोळ्या अजिबात खाव्याशा वाटत नाही. ज्यांना आवडत असेल ते खातात, ज्यांना नाही आवडत त्यांना अजिबात नाही आवडत. छान असं आपण पीठ मळून घेतलंय, मौसूत लोण्यासारखं पीठ झालंय. 2 मिनटं बाजूला ठेवूया. पोळ्या करण्याआधी आपण इथे भजीचं पीठ तयार करून घेऊया. उन्हाळा आहे, खूप वेळ आधी केलं तर पातळ होतं, म्हणून पोळ्यांच्या आधी करायचं. पोळ्या झाल्या की गरमागरम भजी करता येतात. इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, 5-6 लसूण पाकळ्या, थोडंसं जिरं ठेचून घातलंय, बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा थोडासा जाडसर चौकोनी चिरून घेतलाय, तो घालायचा. चवीनुसार मीठ घालायचंय. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळायचंय. त्याआधी हळदसुद्धा घाला, अगदी थोडीशी घालायची कारण मी सोडासुद्धा वापरणार आहे. हळद जास्त झाली तर सोडा घातल्यावर भजी लालसर होतात, म्हणून थोडीच हळद घातली आहे. तुम्हाला सोडा नसेल घालायचा हरकत नाही, तुम्ही गरम तेल घालू शकतात. आता व्यवस्थित एकजीव केलं, थोडं थोडं पाणी घालून भजीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळसुद्धा करू नका कारण उन्हाळा आहे, लवकर पातळ होतं. जर तुम्ही इथे कांदा वापरणार नसाल तर तुम्ही मुगडाळ भजी करा, पालक भजी, बटाटा भजी कुठलीही करू शकतात. छान पीठ तयार करून घेतलंय, त्यामध्ये अगदी 2 चिमूट सोडा घालणार आहे, जास्त नाही. एकजीव करून पोळ्या करेपर्यंत झाकून ठेवणार आहे. बऱ्याच घरांमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवसापासूनच आंबा खायला सुरुवात केली जाते, तर पुरणपोळी आणि आंब्याच्या रसचा बेत असतो. याआधी आपण रसपुरी म्हणजे आमरस पुरी आणि संपूर्ण थाळी पाहिली आहे, या आधीच्याच रेसिपीमध्ये आहे. तुम्ही पाहिली नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ती सुद्धा तुम्ही पहा. पण ज्यांच्या घरात आमरस पुरणपोळीच केली जाते ही थाळी मी त्यांच्यासाठी घेऊन आली आहे, ते सुद्धा झटपट काही जास्त झंझट न करता. पुरणाचे छान असे गोळे करून घेतले. आधीच गोळे करून ठेवायचे म्हणजे भरभर नंतर पोळ्या करता येतात, सारखं सारखं पुरणाने हात खराब होत नाही. 6-7 गोळे तयार झाले. एक कपभर डाळ आपण शिजवली होती पुरणाची, त्यामध्ये जे आपण पीठ मळलं आहे त्याचा गोळा घेतला, त्याच्या दुप्पट मी पुरण घेतलं आहे. तुम्ही नवशिके असाल तर जितकं पीठ तितकंच पुरण घेतलं तरीही चालेल. सुरुवातीला जास्त झंझट करण्याची गरज नाही, सवय झाली की तुम्ही जास्त पुरण भरू शकतात, काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. मस्त छोटासा गोळा आहे, त्याला आपण पीठ लावून बोटांनी पारी करून घेतली. पारी जमत नसेल काही हरकत नाही, छोटीशी पुरी लाटायची, मोदकासारखं स्टफिंग भरायचं. पारी तयार करून झाली, त्यामध्ये पुरण व्यवस्थित भरून घ्यायचं.
हलक्या हाताने वरती आणायचं. खूप जास्त पीठ असेल तर ते काढायचं आणि कमी असेल तर तिथेच चिकटून द्यायचं. लगेच पोळी लाटायला घ्यायची नाही, थोडी हातावर पसरट करायची म्हणजे कडेपर्यंत पुरण पसरतं. सुकं पीठ लावून बोटांनी हलक्या हलक्या हाताने पसरट करून घ्यायची, म्हणजे हा उंडा थोडासा असा फ्लॅट होतो आणि पोळी लाटताना मग पटकन पोळी फुटत नाही. खूप असा गुबगुबीत उंडा असला आणि पोळी लाटली की तो कुठून तरी कडेने फुटतो. पोळी लाटताना जास्त पीठ लावायचं नाही. जास्त पीठ जर लावलं तर पोळी भाजल्यानंतर वातड होते, कारण पिठामुळे त्याचं सगळं मॉइश्चर खेचलं जातं. म्हणून लागेल तसं थोडंसं पीठ घालायचं आणि पोळी लाटायची. उलटून पलटून दोन्ही बाजूने लाटायची, म्हणजे एकसारखा दाब पडतो आणि पोळी टम्म फुगली जाते. लाटताना मध्यभागी जास्त दाब द्यायचा नाही, कडेने पातळ करत राहायची, पोळी एकसारखी होते. पोळी छान पातळ काठाची असली तर खायला मजा येते. पोळी मस्त अशी लाटून झालेली आहे. तवा छान गरम करून झालाय. पोळी घालायची, गॅस मोठा ठेवायचा आणि मोठ्या आचेवरतीच पुरणपोळी आपल्याला भाजायची. पापुद्रे आधीच पातळ असतात, कमी आचेवर भाजण्याची गरज नाहीये. कमी आचेवर भाजलं तर नक्कीच तुमची पुरणपोळी वातड किंवा चिवट होणार. मोठ्या आचेवर भाजली, वरतून बबल्स आले की उलटून घ्यायची आणि लगेच चटका लागरा रे लागरा मस्त अशी टम्म पुरणपोळी फुग्यासारखी फुगायला लागते. पुरण जर मौसूद थोडं कोरडं असेल तर कणिकसुद्धा मौसूद आणि थोडीशी कमी पातळ असावी. पुरण जर पातळसर मौसूद असेल तर कणिकसुद्धा मौसूद आणि थोडी पातळसर असावी. जशी कणिक तसं पुरण असलं की पोळी परफेक्ट होते. पुरण घट्ट आणि कणिक पातळ असं कराल तर मग बिघडेल. म्हणून व्यवस्थित शांत डोक्याने स्वयंपाक करा, परफेक्ट होतो. पोळी छान टम्म फुगू लागली की आवडीनुसार तेल तूप लावून घ्यायचं. उलटून पलटून दोन्ही बाजूने छान भाजायची. लालसर खरपूस हवी असेल तर तशी भाजा, कमी हवी असेल तर कमी भाजा. बरेच जण म्हणतात की तूप लावल्याने खूप घाण वास येतो. जर तुम्ही तूप लावून खूप वेळ तिला लाल करत राहाल, भाजत राहाल तर तूप करपेल आणि वास येणारच ना. त्या तुपाची काय चूक आहे. तुपाची पुरणपोळी चवीला अप्रतिम लागते. तुम्हाला तूप लावायचं असेल तर पोळी व्यवस्थित भाजा, शेवटी पटकन तूप लावा, दोन्ही बाजूने झटपट पलटी मारा आणि काढून टाका. जास्त लाल वगैरे करू नका. मग पहा पुरणाची पोळी तुपाने भाजल्यावर किती छान लागते. पण आज मी तेलच वापरते. पोळी अशी मस्त एकूण एक पोळ्या मी करून घेतल्या, 7 पोळ्या झाल्या, एकही पोळी फुटली नाही, फाटली नाही, मस्त टम्म फुगलेली झाली. उलटण्यासाठी मलाच तिला फोडावी लागली आहे. त्याचं दुःख होतं की इतकी छान पोळी फुगते आणि आपल्याला तिला फोडावी लागते. काही हरकत नाही. मस्त असा घमघमाट सणाच्या दिवशी जेवणाचा घरात पसरलेला आहे. जेवण तयार आहे, झटपट तळण करून घेऊया. हे फार मानापानाचे पदार्थ आहे पुरणाच्या ताटातले, हे नसले तर मग मजा कशी येणार. त्यातल्या त्यात माझ्यासारखे जर असाल आमरस आणि कुरडई खाणारे तर मग पापड कुरडया तर असायलाच हव्या. ते छान तळून झालंय, आता भजी करून घेऊया. ही भजी अप्रतिम लागतात. तुम्ही करतात का या पद्धतीने भजी? मस्त कटाच्या आमटीमध्ये बुडवायची आणि खायची. आहा हा, स्वर्ग सुखच आहे हे पुरणपोळीचं ताट म्हणजे.
मस्त अशी भजी मोठ्या आचेवर तळून घेतली. गुबगुबीत खरपूस खमंग अशी भजीसुद्धा तयार झाली. चला वाढून घेऊया अक्षय तृतीया विशेष पुरणपोळीचं ताट. पापड, कुरडया, झणझणीत तर्रीदार कटाची आमटी, सुमधुर असा आंब्याचा रस आहे. त्यासोबत आपली मस्त अशी खुसखुशीत भजी आहे, वरण भात आणि पुरणपोळी. हवं तर सुकी भाजीसुद्धा करा, कोशिंबीर करा, लिंबाची फोड द्या, तुम्हाला जे आवडेल तसं द्या. खानदेशमध्ये बऱ्याच वेळेला ना मी पाहिलं सुकी भाजी जास्त घरांमध्ये केली जात नाही आणि बऱ्याच ठिकाणी कांदा लसूणसुद्धा वापरला जातो. काही जण नाही वापरत, काही जण वापरतात. जसं तुम्ही कम्फर्टेबल आहात, जसं तुमच्या घरात परंपरा आहे तसं करा, पण करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा, म्हणजे आपल्या रेसिपी सगळ्यांनाच पाहता येईल, तयार करून आस्वाद घेता येईल आणि माझी बडबडसुद्धा ऐकता येईल. तर चला मंडळी, परत भेटते अशाच एक छानशा पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.